लाडक्या बहिणींसाठी महत्वाची बातमी. लाडक्या बहिणींकडे ई-केवायसी साठी आता फक्त शेवटचाच हप्ता उरलाय, शेवटचाच एक आठवडा आता शिल्लक आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी ई-केवायसी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना ई-केवायसी करण्यास 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्यामुळे आता लाडक्या बहिणींकडे फक्त काही दिवसच शिल्लक राहिले. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनी ई-केवायसी करण्यासाठी फक्त एक आठवडा शिल्लक असल्यामुळे लवकरात लवकर ई-केवायसी करून घ्यायची आहे. नाहीतर ई-केवायसी जर वेळेत पूर्ण केली नाही तर तुम्हाला योजनेमधून काढून टाकले जाईल, वगळले जाईल. त्यासोबतच आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता अजूनही मिळाला नाहीये, त्यामुळे त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. मात्र ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर डिसेंबर आणि नोव्हेंबर अशा दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता सांगितली जाते आहे. मात्र लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबरपर्यंत ई-केवायसी पूर्ण करावी. त्यासोबतच ज्यांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे मात्र त्यांच्या फॉर्ममध्ये काही चुकी असल्यास त्यासुद्धा दुरुस्त करून घ्यायच्या आहेत, असं आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी दिलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींकडे काही दिवस शिल्लक असल्यामुळे लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ई-केवायसी पूर्ण करून घ्यावी असं देखील सांगण्यात येत आहे.